नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना हवी महागाई भत्त्यात वाढ, अधिकारी महासंघाची सरकारकडे मागणी. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य सरकारी अधिकारी, कर्मचारी तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर एक जुलै दोन हजार पंचवीसपासून तीन टक्के महागाई भत्त्यात वाढ थकबाकीसह देण्याचा निर्णय विनाविलंब घ्यावा, अशी मागणी आता महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने केलेली आहे. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात एक जुलै दोन हजार पंचवीसपासून तीन टक्के वाढ केलेली आहे आणि त्यानुसार केंद्रीय कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा अठ्ठावन्न टक्के झालेला आहे. राज्य सरकारच्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना महागाई भत्त्यातील वाढ पूर्वलक्षी प्रभावाने सुद्धा लागू झालेली आहे. त्यामुळे आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याबाबत विनाविलंब निर्णय घ्यावा, अशी मागणी आता महासंघाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांना दिलेल्या निवेदनात केलेली आहे.